आणि पकडला खेकडा मित्रांनो. हो,
एक नंबर.
मस्त साईज भेटली मित्रांनो. मित्रांनो खेकडा आलेला आहे बघा. हो हो, छोटा आहे, छोटा आहे.
छोटा परत आलाय छोटा. सोडून द्या आता.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडण्यासाठी परत पुन्हा आलेलो आहोत आणि होळ्याला आलेलो आहोत. तर बघू शकता इथे होळ्या आहे आणि आपण गरी बनवली आहे. आपण आज घरून खेकडे पकडणार आहोत. तर आपल्यासोबत मनीष आहे, मनीष खाली आहे, तेव्हा त्याच्या हातात गरी आहे. त्या गरीने आपण खेकडे पकडणार आहोत. अजून एक गरी आपण इथे बनवलेली आहे, ही बघा. अशा प्रकारे आपण गरी बनवले. त्या गरीने आपण खेकडे आज पकडणार आहोत. तर आपण या होळ्यात बघूया आपल्याला आज खेकडे भेटत आहेत का.
बोलतो.
मित्रांनो आपला पहिला खेकडा भेटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपण ती गरी लावलेली आहे त्या दगडाखाली आणि तो खेकडा आतमधून बाहेर आलेला आहे थोडा, पण तो बाहेर पूर्ण बाहेर येत नाही आहे. आपण बघू, त्याला पकडूया.
हे पकड काठी बघ.
नाही तर तो खेकडा आतमध्ये पळाला, नाही भेटलो आपल्याला. आपण दुसरीकडे ट्राय करूया. इथे खेकडा आहे, आपली गरी पकडलेली आहे आता. तो बघ दिसतोय तुला? हो, त्याला बाहेर खेचलं. मनीष पकडतोय त्याला, मनीषने पकडला आहे. नंबर छोटा आहे मित्रांनो, पण छान भेटलेला आहे आपल्याला खेकडा. हा बघा
एक नंबर.
मित्रांनो, अजून एक खेकडा भेटलेला आहे आपल्याला, मण्याच्या घरीला लागलेला आहे. आपण बघूया, थांबा जाऊया. मनीष पकडतोय. हो, खूप छोटा आहे मित्रांनो.
छोटा आहे.
हो, छोटा आहे, आपण सोडून देऊया याला.
सोडून द्यायला आपण.
आपण पकडलाय खेकडा मित्रांनो. हो,
एक नंबर.
मस्त साईज भेटली मित्रांनो, आपल्या घरकीला आला.
मित्रांनो अजून एक खेकडा भेटलेला आहे आपल्याला. आता आपण बघतो, मनीष हात टाकून पकडावं लागेल मनीषला. पाण्याच्या आतमध्ये तो गरकी पकडली त्याने, सोडली वाटतं, सोड दिया वाटतं.
इधर भी रहेगा, इधर रहेगा, मेरे पास ही
थोडं खेकडे भेटतात आपल्याला. आपण गरकी टाकलेले आहे आणि खेकडे पकडतोय आपण. इकडे टाकलेली आहे गरकी आपण. आज पाऊस नाही आहे तर बरे आपल्याला खेकडे भेटतायत. खेकडा आलेला आहे, आपली गरी खेचतोय.
ठीक आहे,
छोट्या आहे मित्रांनो बघा.
छोटा आहे मित्रांनो,
हो
सोडून देऊया आपण.
जाऊ द्या, सोडून देऊया आपण. मित्रांनो खेकडा आलेला आहे बघा. हो हो छोट्या आहे, छोट्या आहे.
छोटा परत आलाय छोटा, सोडून द्या आपण याला.
हा हो, छोटी साईज भेटली,
ह्याला पण आपण सोडून देऊया.
सोडून देऊया आपण. मनीष काढतोय हळूहळू. त्याने सोडलं नाही पाहिजे मित्रांनो,
नाही, जोरात पकडलाय,
त्याने खूप जोरात पकडले. आणि ते वाहतं पाणी आहे ना मित्रांनो, हे पाणी खूप खोल आहे. त्याच्यामध्ये आपण गरकी टाकलेली आहे आणि ते आता गरकी त्याने पकडली आहे, पण तो खूप खाली आहे. जर तो गरकीला पकडून वर आला ना मित्रांनो, तर आपल्याला भेटेल तो खेकडा.
जोरात पकडलाय.
आणि गरकी पकडलेली आहे, आपण हळूहळू त्याला वर आणण्याचा प्रयत्न करतोय. नाही मित्रांनो, सोडलं त्याने. आता परत बघू, टाकून ठेवूया आपण. हा व्ह्यू कसा वाटतो मित्रांनो तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आपण इथे बसलेलो आहोत आता, म्हणजे गरकी आपण टाकलेली आहे इकडे, खोल पाणी आहे म्हणून आपण इथे थांबलेलो आहोत.
कितना लेना, कितना हमारा आना चाहिए रे. छोड़ छोड़ छोड़, ये
ऊपर नहीं आएगा वो, हाथ ही डालना पड़ेगा उसको. लग के हाथ नहीं डाल सकता, बहुत नीचे है ना वो, भाग जाएगा.
भाग जाए. कितने का उसको मारा तो ये ऊपर ऊपर.
तो लेके आओ मेरे, यही तो चाहिए.
मित्रांनो, वर येत नाही तो, पण तो पकडतोय मित्रांनो, चारा पकडतोय आणि मग सोडून देतोय. मित्रांनो, आपण आता घरी जातोय आणि आपण घरीने खेकडे पकडलेत, पण खूप मीडियम साईज भेटत होते आणि मोठे पण भेटत होते, पण ते दगडाच्या बाहेर किंवा ट्रॅपला पकडत होते, पण ते पूर्णपणे बाहेर येत नव्हते. तर आपण खूप प्रयत्न केला खेकडा पकडण्याचा आणि आपल्या घरीला खेकडे लागत होते, भरपूर खेकडे लागले आपल्याला. तर मीडियम साईज, छोटे साईज होते, आपण काही खेकडे सोडून पण दिले. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता घरी चाललो आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असंच चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.